नमस्कार, राम राम हो मंडळी. आपल्या धुळे जिल्ह्यातील पालकमंत्री माननीय श्री गिरीश भाऊ महाजन आहेत, ते सर्वांना परिचित आहेत. भाऊ म्हणतात आपण त्यांना, पण भाऊ काळजी करत नाही आपली. आपल्या धुळे जिल्ह्यात रेशनमध्ये यंत्रणा दुकानदारपासून अधिकारीपासून सर्व मंडळींचा जो भ्रष्टाचार सुरू आहे, त्याच्यावर पालक या नात्याने भाऊंनी एखादी मीटिंग घ्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्या दक्षता समिती नेमलेल्या आहेत गावपासून तालुका जिल्हा, या दक्षता समिती कुठे बैठकच होत नाही, मीटिंग होत नाही. दक्षता समितीवर भाऊंचं लक्षच नाही का? भाऊ पालक तत्व या नात्याने धुळे जिल्ह्यातील कलेक्टर साहेबांना, जिल्हा पुरवठा अधिकारी यांना सोबत घेऊन एक मीटिंग लावा एवढ्या 8-10 दिवसात आणि त्यांना सांगा की गावापासून तर तालुक्यात जिल्ह्यावर जी दक्षता समिती आहे ती झोपली आहे का? जर झोपली असेल तर ते जागा करण्याचं काम भाऊ तुम्ही करू शकतायत. जर गिरीश भाऊंनी जर हे काम केलं तर सर्वसाधारण गरीब जनता, माझ्या माय माऊली, या अंध अपंग कोरोना एकल ज्या महिला आहेत, आपल्या गरीब परिवार आहेत, त्यांना लाभ भेटायला पाहिजे. त्यांना लाभ भेटत नाही का की त्यांचा कोण मायबापच उरलेला नाही? आणि विनंती करतो की आपण दक्षता समितीला मीटिंग घेण्यासाठी त्यांना तयार करा आणि जे गरजू गाव पातळीवर त्यांना प्राधान्य द्या, एवढी विनंती करतो. वंदे मातरम.